Welcome माझ्या मावशीच्या हल्दीमध्ये. सो मी तुम्हाला दाखवतो ॲक्च्युली गोष्टी अशा आहेत की तुम्ही तिकडे बघू शकता, सर्व तयारी चालली खाली. त्याच्यानंतर तुम्हाला मंडप दाखवतो तिकडे. तर हल्दीची तयारी मस्तपैकी चालली, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला नवरी दाखवतो, हे बघा यांची नवरी, सुंदर सुंदर.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सोनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सगळी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी, किन किन कांकण.
आहे आहे तो घेतोय बरोबर. कोणाला? त्याचं होतं, मी नावावर करून घेतलंय. हा हा, वन्स
कोणतं उद्या ब्रेकिंग न्यूज.
नवीन सबस्क्रायबर भेटलेला.
वाजले किती? उद्या सकाळी या हवं ना परत का नको?
बरोबर आहे. पण उद्या दुपारी यायचं आहे. हा?
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली.
सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सगळी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी.
तर मावशी इथून भात नेते. <laughs> हा. खूप धावपळ चालू आहे.
दादा बोलवतोय.
थांब, आलो 2 मिनिट. सर्व जेवायला बसलेत. ही बघा, ही माझी छोटूशी क्यूटशी लहानशी बहीण, सिस्टर ना, सिसो सिसो. हो झाले. तरी पण नाही. पाणीवाला बघू शकता, पाणीवाला. तो फायनली सर्वांना आता वाढून झालोय. मी आता वाढल्यानंतर आम्ही लास्ट पंक्तीला मी बसणार, मामा बसणार आणि छानपैकी डिनर करणार. त्याच्यानंतर डान्स.